टाय झाला होता, टॉस संघ विजयी झाला होता. पुन्हा एकदा बाबरवाडी संघाकडून रेड पडते. बाबरवाडी संघाचे प्लेअर आणि मला वाटतं अतिशय सुंदर अशी पकड सामना. मला वाटतं रायडर बाद होता. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच निहाल आणि सौरभ दोन्ही संघाच्या प्लेअरने नोंद घ्यायचे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही संघाला एक पॉईंट भेटतोय. अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स पाहायला भेटतोय दोन्ही संघाकडून. अतिशय शांततेत चालू असलेला सामना बाबरवाडी वर्सेस दोडवली करतायत. पाहूया किती पॉइंट करतात संघ. दोन्ही संघ आपापल्या खात्यामध्ये. गणेश रेड करतात. अतिशय उत्कृष्ट रायडर आहेत गणेश. पाहूया किती पॉइंट गोळा करतात आपल्या संघासाठी. अतिशय सुंदर अशी पकड दोडवली संघाची. एक पॉइंट भेटतोय दोडवली संघाला. पुन्हा एकदा मला वाटतं एक कर्णधार आहेत दोडवली संघाचे. आणि मला वाटतं टीम ओलावर होते बाबरवाडी टीम मैदानात असताना जर रायडर बाद केला, पकडला तर रायडरला तर 2 पॉईंट त्या खात्यामध्ये जमा होतात. अतिशय सुंदर अशी पकड दोडवली संघाची. अतिशय सुंदर डिफेन्स करतात दोडवली संघ. पुन्हा एकदा दोडवली संघाकडून रायडर जातात. हो, किती पॉईंट गोळा करतायत. मला वाटतं बाबरवाडी संघ आज एक पॉईंट भेटतोय, एक पॉईंट भेटतोय दोडवली संघाला, एक पॉईंट भेटतोय. मला वाटतं रायडर अतिशय एक पॉईंट घेतलेला आहे. एक एक 2 पॉईंट भेटतोय बाबरवाडी संघाला. पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही संघाचे प्लेअर नोंद घ्यायचे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच निहाल अतिशय सुंदर असा डिफेंडर एक पॉईंट भेटतोय दोडवली संघाला. एक डिफेंडर बाद होतोय बाबरवाडी संघाचा. पुन्हा एकदा बाबरवाडी संघाकडून रेड करतायत. पाहूया.